महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांना त्रिवार अभिवादन. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांती समर्पण आणि आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो, आपण सर्वांना अनंत मंगल मैत्री. आज आपण या ठिकाणी पौर्णिमेच्या निमित्तानं विहारामध्ये भिक्षू संघाच्या सानिध्यामध्ये अनंत पुण्यकर्म करण्याच्या हेतूने या ठिकाणी आपण उपस्थित झालेला आहात. बुद्ध धम्म संघ या तिन्ही रत्नाच्या सानिध्यात राहून मनुष्य नानाविध पुण्यकर्म करत असतो आणि आपल्या मुक्तीला साधण्याचा प्रयत्न करत असतो. या हेतूने मनुष्य जीवनभर जीवनभरच नव्हे तर अनंत जन्मापासून ज्या ज्या सत्वांच्या चित्तावर झालेल्या संस्काराप्रमाणे तो सत्व त्या पद्धतीनं वागत असतो, चालत असतो वा कार्य करत असतो. मग त्यामध्ये मनुष्य असो, कोणताही प्राणी असो, हे सर्व प्राणी, हे सर्व सत्व त्यांच्या झालेल्या चित्ताच्या संस्कारामुळे अनंत कालावधीपासून झालेल्या चित्ताच्या चित्तावर पडलेल्या संस्कारामुळे तो प्राणी, तो मनुष्य त्या पद्धतीने वागत असतो. भगवंताचा धम्म किंवा भगवान बुद्धांच्या उत्पन्न होणंच या पृथ्वी तलावावर सुखद मानला जातो. त्याचे कारण असं आहे की मनुष्य जन्म घेतल्यानंतर जोपर्यंत बुद्धांचा धम्म हा त्याला लाभत नाही तोपर्यंत मनुष्य निर्वाण प्राप्त सुद्धा करू शकत नाही.
किंवा बुद्धाचा जन्मही झाला, बुद्धांचा धम्मही लाभला, पण मनुष्य त्या पद्धतीनं वागला नाही तर तो आपली स्वतःची मुक्ती करू शकतो का? नाही, अजिबात करू शकणार नाही. जो मनुष्य वागायलाच तयार नाही, धम्माप्रमाणे आचरण करायलाच तयार नाही, तर तो मनुष्य आपलं मुक्तीचं साधन उत्पन्न करू शकतो का? नाही, अजिबात करू शकत नाही. म्हणून बुद्धांचे उत्पन्न होणं, धम्म लाभणं आणि त्या पद्धतीनं आचरण करणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर भगवान बुद्धाच्या कालखंडातील एक प्रसंग आहे की मनुष्य बुद्धही मिळालं, धम्मही मिळालं, संघाचं सानिध्यही मिळालं, पण तरीही मनुष्य जे आहे काही लहान लहान गोष्टीमुळे एवढं फसून जातो की त्याला मुक्ती साधता येत नाही. तर भगवान बुद्धांच्या कालखंडातील घटना आहे, प्रसंग आहे. भगवान बुद्धाच्या प्रमाणेच संघामध्ये एक त्यांच्या आधीच भाऊसुद्धा, ज्याचं नाव देवदत्त, हा सुद्धा सामील झालेला होता. आपल्या सर्वांना माहीत असेल, तो सुद्धा काय होता? भिक्षू होता. तो सुद्धा भिक्षू झालेला होता. आणि अनंत जन्मापासून भगवान बुद्ध आणि देवदत्त हे जेव्हा जेव्हा उत्पन्न व्हायचे तर कधी देवदत्त हा बलशाली ठरायचा, तर कधी सिद्धार्थ गौतम त्याच्यापेक्षा कम बलशाली असायचे, तर कधी सिद्धार्थ गौतम बलशाली असायचा, तर हा देवदत्त त्याच्यापेक्षा कमी बलशाली असायचे. तर असे अनंत जन्मांमध्ये हे दोघेही कोणत्या ना कोणत्या मित्रत्वाच्या रूपाने, कधी भावांच्या रूपाने, तर कोणत्या परिवाराच्या रूपाने, पशु पक्षीमध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा उत्पन्न व्हायचे तर तेव्हा तेव्हा यांच्यामध्ये ही जी आहे कमी जास्तपणाचा भाव हा नेहमी निर्माण असायचा. तर असं होत असताना जेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले, देवदत्त सुद्धा भिक्षू झाला, तर या देवदत्ताच्या सानिध्यामध्ये
बंद करा नळ. तीन बुद्ध मूर्ती जवळ वॉल आहे ना.
देवदत्ताकडे सुद्धा भगवान बुद्धानंतर सुद्धा यांच्याकडे सुद्धा रिद्धी सिद्धी फार मोठ्या प्रमाणात होत्या. खरं पाहिलं तर बुद्ध धर्मामध्ये हे जे काही बाहेरील गुण आहेत, रिद्धी सिद्धी असेल, बाकीच्या अलौकिक गोष्टी असतील, त्या गोष्टींना फारसा जे आहे धम्मामध्ये थारा दिला जात नाही.
आपण पाहिलेलं असेल की या गोष्टीपासून नेहमी भगवान बुद्धांनी भिक्षू संघाला सावध केलेलं आहे की तुम्ही कोणत्याही पद्धतीने आपल्या या अलौकिक गोष्टींचा दिखावा करता कामा नये. जर एखाद्या भिक्षूने त्या पद्धतीनं दिखावा करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या भिक्षूला काय संघाला अधिकार आहे की त्यांनी त्या भिक्षूला काय करू शकतो, त्याला संघाच्या बाहेर पाठवण्याचा अधिकार हा भिक्षू संघा संघाकडे सुद्धा आहे. का केलं असेल भगवान बुद्धांनी अशा पद्धतीनं? एवढं मोठं जर धम्मामध्ये बल आहे तर भिक्षूंना का बंदी घातली असेल, नाही का? तर त्या मागचा हेतू असावा की प्रत्येक मनुष्यानं आपल्या स्वयंबळावरच जे आहे धम्माला जाणून जे आहे आचरणातूनच आपण आपल्या मुक्तीचे द्वार जे आहे खुले करायला पाहिजे. जर आपण दुसऱ्यांच्या आशेवर जर पाहत असू, जर एखाद्या एखाद्या भिक्षूंच्या किंवा संघाच्या जर सानिध्यावर राहून जर तो बलशाली आहे, नाना तऱ्हेच्या शक्ती त्याच्याकडे आहेत, या आशेवर आपण त्याला धम्माला जाणण्याचा प्रयत्न करत असू तर निश्चितच जे आहे आपली फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी ज्यांनी मिळालेले ज्यांनी ज्यांनी मिळालेले ते धन आहे हे त्यांच्या कर्माचा विपाक आहे, ते त्यांचे कर्म आहेत. आणि आपण जे आहे गुरुजी आणि आपण जे आहे त्या पद्धतीनं करू शकत नाही. दुसऱ्यांनी भोजन केलं तर आपलं पोट भरणार आहे का? भरणार आहे का? नाही, अजिबात भरू शकत नाही. ज्यांनी भोजन केलं त्याचंच पोट भरणार आहे. त्या पद्धतीनं आपण त्याच्या जेवण केल्यामुळे आपलं पोट भरेल ही आशा जी आहे बौद्धांनी दूर करायला पाहिजे. आपण त्याच्या भरोशावर आपण अवलंबून राहू नये. तर अशा पद्धतीने जेव्हा देवदत्ताच्या सानिध्यात येऊन राजा बिंबिसाराचा मुलगा कोण? अजातशत्रू. तर हा भगवान बुद्धांचाही शिष्य होता आणि देवदत्तांचाही शिष्य होता. तर राजा बिंबिसार जसं जसं या राजा बिंबिसाराचे वय वाढत गेलं वय वाढत गेलं, पण राजा बिंबिसार आपल्या शरीराने म्हातारा व्हायला तयार नव्हतं. म्हणजे त्याचे शरीर असं बनलेलं होतं की तो जो आहे आपल्या शरीरानं एवढं सुदृढ बनलेलं होतं त्याचे शरीर की तो त्याचे वयही झालं तरी तो जे आहे म्हातारा दिसायला काही तयार नव्हता. आणि इकडे अजातशत्रूच्या मनामध्ये राजगद्दीचे लालसा नेहमी उत्पन्न व्हायची की आपलं वडील जे आहे कधी जाणार आणि आपल्याला राजवैभव कधी प्राप्त होणार. तर अशा पद्धतीनं अजातशत्रू हा देवदत्ताच्या भिक्षू देवदत्ताच्या सानिध्यात आला आणि देवदत्ताच्या सानिध्यात येऊन त्यांनी जे आहे देवदत्ताला प्रश्न केलं की मला काय व्हायचे आहे? राजा व्हायचे आहे. राजा व्हायचे आहे तर मी काय करायला पाहिजे? तर देवदत्ताने सांगितलं की तुझे वडील काही जे आहे शरीराने जीर्ण व्हायला तयार नाही, तर तू त्यांना कैदी म्हणून एका जेलमध्ये टाकून जे आहे तुला त्या पद्धतीने वैभव भोगता येईल. त्या पद्धतीने जे आहे अजातशत्रूने काय केलं, आपल्या वडिलांना जे आहे एका कैदी करून टाकलं आणि त्याला जे आहे कैदी करून आपण स्वतः राजगद्दीवर येऊन अजातशत्रू राजा झाला. राजा झाल्यानंतर राजा बिंबिसार हा भगवान बुद्धांचा फार श्रद्धावान उपासक होता आणि उपासकच नाही तर तो नेहमी बुद्ध धम्म संघाच्या गुणाने एवढा प्रभावित होता की नेहमी बुद्धांची स्मृती जागृत ठेवून नेहमी बुद्धांच्या स्मृतीमध्ये तो नेहमी रममाण असायचा. त्याच्यामुळे जे आहे त्याला बाहेरील जे काही शारीरिक यातना आहेत त्या यातना त्याला प्रभावित करू शकत नव्हत्या. त्याला बाहेरील कोणतेही आलंबन त्याला त्याच्या मनाला त्याच्या शरीराला त्रास देऊ शकत नव्हते. एवढं त्याने जे आहे बुद्धांवर, धम्मांवर, संघांवर श्रद्धा ठेवून एवढं आपल्या मनाला त्यांनी ब बलिष्ठ केलेलं होतं. तर हा जे आहे नेहमी राजा अजा राजा बिंबिसार नेहमी बुद्धांची स्मृती करून नेहमी जे आहे त्यांचं आदर करून त्यांचे नेहमी गुणगान करायचा आणि आपला बुद्धानुस्मृतीमध्ये आपले जीवन आपण करायचं.
आता येऊन देत ना
त्याच्या मुलाने त्याला कैदीमधून जरी सोडलं असेल पण त्याला त्याच्या त्या गोष्टीची काही जे आहे चिंता नव्हती. नेहमी तो बुद्धांचं गुणगान करायचा आणि आपलं जीवन आपण करायचा. तर जे आहे असं करता करता त्याचं राजा बिंबिसाराचं ते वैभव, तो आनंद राजा अजातशत्रूला पाहता आला नाही, कारण तोपर्यंत जे आहे राज अजातशत्रू सुद्धा भगवान बुद्धांच्या विरोधात गेलेला होता. आणि जेव्हा जेव्हा राजा बिंबिसार भगवान बुद्धांचे गुणगान करायचा तेव्हा तेव्हा या राजा अजातशत्रूला वाईट वाटायचं आणि पुन्हा हा क्रोधाने आपल्या वडिलांकडे पाहायचा.
ॲड्रेस पण ठेवला ना.
असं करता करता एक दिवस त्याला खूपच राग आली आणि त्यांनी आपल्या वडिलांचं, त्याला वाटलं की आपण आपल्या वडिलांना एकाएकी तर पूर्णपणे ठार मारू शकत नाही, म्हणून त्यांनी जे आहे आपल्या वडिलांना राजा बिंबिसाराला हळूहळू यातना द्यायला सुरुवात केली.
धम्मदेशना झाल्यानंतर आता होईल थोड्या वेळात.
तर त्यांनी सर्वप्रथम आपल्या वडिलांच्या भोजनाचा आहार त्यांनी कमी केला. त्याला जे रोज देणारे भोजन देण्यात येणारे जे भोजन होते त्यामध्ये त्यांनी थोडं थोडं हळूहळू हळू त्यांनी काय केलं, भोजनामध्ये कपात केली, थोडं थोडं कमी केलं. आणि कमी करता करता एक दिवस एवढं कमी केलं की त्यांनी जे आहे पूर्ण भोजनच त्या आपल्या राज वडिलांना देणंच त्यांनी बंद केलं. एवढं वैर जो आहे राजा अजातशत्रू त्या आपल्या वडिलांचं राजा बिंबिसाराचं एवढं जे आहे राग, एवढं द्वेष करायचा का? कारण तो बुद्धानुस्मृती करतो, नेहमी भगवान बुद्धांचे गुणगान गातो, म्हणून अजातशत्रूंनी आपल्या वडिलांचा द्वेष करायला सुरुवात केलं. तर जेव्हा संपूर्ण जे आहे भोजनच बंद केलं तर राजा जिवंत राहील का? राहील का? कोणताही मनुष्य बिना अन्नाने जिवंत राहू शकतो का? नाही. प्रत्येक सत्व जे आहे आहारावरच जिवंत असतात. तर जे आहे ही घटना जेव्हा अजातशत्रूच्या आईला माहीत झाली, राजा बिंबिसाराच्या पत्नीला माहीत झाली, तर त्याला तिला जे आहे फार वाईट वाटलं की आपला मुलगा जे आहे आपल्या वडिलांना या पद्धतीने यातना देतो आहे. तर राजा बिंबिसाराची पत्नी, पती पत्नीचे प्रेम, पती पत्नीची आपुलकी आणि त्यांनी सोबत जगलेले एवढे दिवस, निश्चितच पत्नीच्या मनामध्ये पतीबद्दल एक मैत्री उत्पन्न झाली, आदर उत्पन्न झाला आणि नेहमी ती पत्नी आपल्या पतीला वाचवण्याचा प्रयत्न करते. तर यावेळेस जे आहे ती काय करते की वडिला मुलांनी वडिलांच्या राजा बिंबिसाराच्या पूर्ण भोजनच बंद केल्यामुळे ती काय करते की गूळ जो आहे गूळ गूळ जो आहे पूर्ण आपल्या छातीला लावून जे आहे पूर्ण त्याची लेप छातीला लावून ही जी आहे राजा बिंबिसाराला भेटायला जाते. आणि भेटायला गेल्यानंतर तो गुळाची लेप तो राजा बिंबिसार जो आहे काय करतो, खाऊन टाकतो आणि आपलं जीवन यापन करतो. असं करता करता जेव्हा राजा अजातशत्रूला वाटतो की अरे मी याला एवढं ठार मारण्याचा प्रयत्न करतो आहे तरी हा जिवंत आहे. त्याला पुन्हा राग येतो आणि तो काय करतो की त्याला माहीत जेव्हा होते तेव्हा तो आपल्या आईला सुद्धा भेटू देत नाही. तर एवढं जे आहे तो यातना देण्याचा प्रयत्न करतो आणि एक दिवस एवढं यातना देतो की एका न्याव्याला पाठवतो. न्याव्याला पाठवल्यानंतर राजा बिंबिसाराला आनंद होतो की अरे कदाचित जे आहे माझ्या मुलांनी माझं केस आणि दाढी बनवण्यासाठी याला पाठवलं असेल, म्हणून तो मोठा खुश होतो की चला आज याच्या मनामध्ये मैत्री निर्माण झालेली असावी आपल्या वडिलांप्रती, आणि म्हणून तो राजा बिंबिसार खुश होतो. आणि खुश झाल्यानंतर त्या न्याव्याला विचारतो, का रे बाबा तुला आज कसं काय पाठवलेलं आहे? तर ते न्यावी सांगतात, महाराज मला आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला जे आहे दाढी आणि कटिंग करण्यासाठी आलेलो नाही, तर अक्षरशः जे आहे तुम्हाला आम्ही यातना देण्यासाठी आलेलो आहोत. आणि ते न्यावी जे आहे जसं तसं राजा बिंबिसार भगवान बुद्धाची स्मृती करत जेव्हा जेव्हा चालायचा, आनापानसती करायचा, ध्यान करायचा, तो चालत करायचा, तर त्या अजातशत्रूंनी त्या न्याव्यांना एक गोष्ट सांगितली की तुम्ही काय करा, त्याच्या पायाला जी आहे त्या शूर्याने तुम्ही काय करा, चिरे मारा, पूर्ण पायाला चिरे मारा की जेणेकरून काय होईल, राजा बिंबिसाराला यातना होतील, त्रास होईल. आणि अशा पद्धतीनं न्याव्यांनी सुद्धा तसं केलं आणि तरीही राजा बिंबिसाराला त्याचं काही वाटलं नाही, त्याला काही वाटलं नाही, त्याला बाहेरील शरीराच्या सुखाला त्याला काही वाटलं नाही, एवढं तो बुद्धांच्या स्मृतीमध्ये रममाण झालेला होता. असं करता करता जे आहे राजा जसं पूर्ण चालायचा, पूर्ण त्याचे जे आहे ते कैदखाना पूर्ण रक्ताने मातून गेलेला होता. असं बरेच त्रास दिल्यानंतर राजाचे जेव्हा शेवटचे दिवस आले आणि राजा जेव्हा मृत्यूला प्राप्त होणार होता तर अचानक त्या ठिकाणी दोन घटना घडल्या की एकीकडे अजातशत्रूला सुद्धा मुलगाच झाला आणि दुसरीकडे जे आहे राजा बिंबिसाराचं मृत्यू झाली. ही घटना त्याच्या जेव्हा कानावर आली तर मुलगा झाला तर त्याच्या त्याला काय झालं? आनंद झाला नाही का? कोणत्या आई वडिलाला मुलं झालं तर आनंद होईल की नाही? आई वडिलांना तर सोडा, बाहेरच्या लोकांना सुद्धा आनंद होतो. तर अशा पद्धतीनं राजा अजातशत्रूला आनंद झाला आणि दुसरी गोष्ट सुद्धा त्याच्या कानावर आली, काय की राजा बिंबिसार सुद्धा मृत्यू पावलेले आहे. तर अशा पद्धतीनं त्याला जेव जेवढं मुलगा जन्मास आला त्याला आनंद झालं, तर त्याच्या मनामध्ये एक भाव उत्पन्न झाला. कोणता भाव उत्पन्न झाला? की कदाचित आपणही उत्पन्न आपणही जन्माला आलो असेल तेव्हा आपल्याही आईवडिलांना असाच आनंद झाला असावा का, हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये उत्पन्न झाला. आणि या प्रश्नाचं उत्तर कोण देणार होतं? त्याची आई. आणि म्हणून राजा अजातशत्रू धावत धावत आपल्या आईकडे गेला आणि त्याच्या मनामध्ये उत्पन्न झालेल्या त्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर शोधण्याचा प्रयत्न केलं. तर तो जेव्हा आपल्या आईला प्रश्न करतो का, आई मी जेव्हा जन्मास आलो तेव्हा तुम्हाला सुद्धा म्हणजे माझ्या वडिलांना आणि तुला सुद्धा अशाच प्रकारचं आनंद झाला होतो काय? तर याच्यावर उत्तर देत असताना त्यांची आई सांगते, ती सांगते की आम्हाला जे आहे खूप दिवसापर्यंत मुलं बाळ झालेले नव्हते, खूप दिवसापर्यंत आम्हाला मुलं झालेली नव्हती. आणि जेव्हा आम्ही एका वैद्याकडे गेलो आणि वैद्याने सांगितलं की जो हा मुलगा तुमच्या तुम्हाला जन्मास येणार आहे, आज तुमच्या परिवाराच्या आणि तुमच्या आईवडिलांच्या पतनाचं कारण ठरणार आहे. अशा पद्धतीनं जेव्हा अजातशत्रूच्या आईने अजातशत्रूंना सांगितलं तर तेव्हा अजातशत्रू विचारतो की तुम्हाला जर असं माहीत होतं की तुमचा मुलगाच तुम्हाला जे आहे काळ ठरणार आहे तर तुम्ही त्याला लहानपणीच का ठार केलं नाही? तर ती अजातशत्रूची आई, राजा बिंबिसाराची पत्नी, आपल्याला आपल्या मुलाला सांगते की मी तुला नेहमी ठार करण्याचा प्रयत्न केला, नेहमी तुला मारण्याचा प्रयत्न केला. जेव्हा तू गर्भात होतं तर गर्भातसुद्धा मी गर्भपाताचे औषध घेऊन नेहमी तुला ठार करण्याचा प्रयत्न केलं, पण नेहमी त्या राजाने जे आहे, राजा बिंबिसारांनी, तुझ्या वडिलांनी तुला नेहमी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही, जेव्हा जन्माला आलं, जन्माला आल्यानंतरही तू लहान असताना मी नेहमी तुला जे आहे ठार मारण्याचा प्रयत्न केला, तरी तू तुला जे आहे राजा बिंबिसारानेच, तुझ्या वडिलांनीच तुला नेहमी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे तू आजपर्यंत जिवंत राहिलेलं आहे. जेव्हा असं तो आपल्या वडिलांचं गुणगान आपल्या आईकडून ऐकतो तर त्याला जे आहे यावेळी मात्र फार मोठा पश्चाताप होतो की आपण ज्या वडिलाला एवढ्या यातना दिल्या, एवढा त्रास दिला, त्याच व्यक्तीने आपल्याला नेहमी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या <clears throat> राजा अजातशत्रूला फार वाईट वाटतो की आपण जे आहे चुकीच्या व्यक्तीला, ज्यांनी आपलं नेहमी जीव वाचवलेला आहे, नेहमी आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशाच व्यक्तीला आपण काय केलेलं आहे, त्रास दिलेला आहे. म्हणून त्याला पश्चाताप होतो. पण पश्चाताप झाल्यानंतरही त्याला माफी मागण्यासाठी त्याचे वडील या जगामध्ये नसतात, त्यांनी जे आहे आपलं जीवन त्यागलेलं असते. तर सांगण्याचा हेतू हाच असतो की बुद्ध धम्म संघामध्ये मनुष्य उत्पन्न होऊ नये, जर त्या पद्धतीनं वागण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला नाही तर निश्चितच त्याच्या जीवनामध्ये ते कर्म जे आहे सातत्यानं जे आहे त्याला भोगावं लागत असतो. मग राजा जेव्हा राजा अजातशत्रू हा जेव्हा म्हातारा होतो, त्याचा मुलगाही त्याला जे आहे त्याच पद्धतीनं यातना देऊन गादीवर येतो. त्याच्या त्याच्यानंतरही त्याची जे पिढ्या आहेत त्या पिढ्यासुद्धा याच पद्धतीनं ज्या वागणूक करून ज्या राजगद्दीवर येत असतात. तर हे कर्म जे आहेत सातत्याने कोणालाही सोडत नाही, भगवान बुद्धालाही सोडलेलं नाही, अरहंतालाही सोडत नाही. जगात जेवढेही सत्व आहेत काया वाचा मनाने ज्याच्या ज्याच्या हातून कर्म घडतात अशा कोणत्याही व्यक्तीला कर्म सोडत नाही. तो मुक्तही झाला ना तरी कर्म सोडत नाही. त्याच्या पाठलाग करतील म्हणजे करतीलच, त्याच्या विपाक आज नाही उद्या येईल म्हणजे येईलच, त्याला जगात कोणी वाचू शकत नाही. म्हणून बुद्ध काय म्हणतात, मी काय आहे, फक्त मार्गदाता आहे. मी फक्त मार्गदर्शन करू शकतो, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगू शकतो, कर्म आणि कर्मविपाक सुद्धा सांगू शकतो, पण जर चालणारा त्या पद्धतीनं चालत नसेल तर चुकी कोणाची, चालणाऱ्याची की सांगणाऱ्याची? निश्चितच चालणाऱ्याची. सांगणाऱ्याची का? डॉक्टर कितीही चांगल्या पद्धतीनं औषधी दिलं पण औषधी घेणाऱ्या रोग्यांना जर औषधी घेतली नाही तर चुकी कोणाची, डॉक्टराची की रोग्याची? रोग्याची ना. अशाच पद्धतीनं बुद्ध शासनामध्ये बुद्ध धम्म कितीही प्रभावशाली असलं, कितीही चांगलं असलं, निर्वाणाकडे घेऊन जाणारं जरी असलं, पण प्रत्येक मनुष्य त्या पद्धतीनं वागत नसेल तर चुकी कोणाची, बुद्ध धम्म संघाची आहे का? नाही. चुकी जी आहे प्रत्येक मनुष्याची असू शकते. आणि म्हणून जे आहे दैनंदिन जीवन जगत असताना भगवान बुद्धांना एक एका व्यक्तीने प्रश्न केलेला होता. प्रश्न असा केला, तो म्हणे, भगवान आपला धम्म फार मोठा विशाल आहे, चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद आहेत आणि प्रत्येक धम्मस्कंदाला समजून घेणं प्रत्येक मनुष्याची कुवत नाही आणि प्रत्येकाला तेवढं ऐकता येईल एवढं काही बल नाही. तर त्याने प्रश्न केला की भगवान, हा एवढं मोठं धम्म समजून घेत असताना मनुष्याला जर हे भवसागर पार करायचे असेल तर मनुष्याने कसं जगायचं की जेणेकरून जे आहे आपल्याला हा भवसागर पार करता येईल आणि मुक्तीचे दरवाजे आपल्याला खोलता येईल. भगवान बुद्धांनी फार सुंदर उत्तर दिलं. त्यांनी उत्तर दिलं की जे आहे खूप धावायचेही नाही, खूप हळूही चालायचे नाही. जसं आपण रोजच्या जीवनामध्ये रोजच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीनं चालतो त्या पद्धतीनं आपण नेहमी जे आहे धम्म मार्गावर चालत राहावं. हळूहळू फुल न फुलाची पाकळी आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्माची कास धरून आपण जीवन यापन करावं, म्हणजे एक दिवस आपण आपल्या मुक्तीच्या दरवाजापर्यंत आपण पोहोचू. तर प्रत्येकाकडून आजच्या प्रसंगी हीच अपेक्षा करता येईल की, की आपण जे आहे पौर्णिमा असली म्हणजे खूप मोठ्या उत्साहानं पौर्णिमा करतो नाही का, आणि बाकीचे जीव दिवस जैसे थे. तर अशा पद्धतीनं आपण जीवन जगू नये. म्हणजे प्रत्येक दिवस आपल्या जीवनामध्ये हे बुद्ध धम्म संघाच्या मार्गानुसार कसं जीवन जगता येईल याकडेच लक्ष देऊन आपण आपलं संत गतीने नेहमीप्रमाणेच आपलं जीवन यापन करून आपण आपल्या निर्वाणाच्या मार्गाकडे अग्रसर राहूनच आपण जे आहे प्रयत्न करायला पाहिजे. तर आजच्या प्रसंगी या पौर्णिमेला मधुपौर्णिमा निमित्त आपण जे जे या ठिकाणी बुद्ध धम्म संघाच्या सानिध्यात राहून जे जे कुशल कर्म करणार आहात ते सर्व कुशल कर्म पुण्यकर्म आपण सर्वांच्या हितांच्या सुखासाठी, आपल्या नातेवाईकासाठी, आपलं आपण आपल्या मनामध्ये आजच्या प्रसंगी जे जे मनामध्ये काही भाव उत्पन्न केलेले असतील किंवा त्या भावाने इथपर्यंत आलेले असाल ते सर्व गोष्टी आपल्या मनोकामना पूर्णत्वात जाहो अशीच मी मंगलकामना करतो आणि आपल्या सर्वांबद्दल मंगलकामना करून या ठिकाणी थांबतो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.